नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. राज्यामधील आजचं जे वातावरण आहे हे मालेगाव साईडनं पुन्हा एकदा सुरू होण्याचे चान्सेस आहेत. मित्रांनो, राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज धुरकट वातावरण तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण आज आहे 2 तारीख. 2 तारखेला सुद्धा नागपूर, अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच धुळे परिसरामध्ये, नाशिक परिसरामध्ये आजही पावसाची शक्यता आहे. आणि राज्यातलं जे वातावरण आहे काही प्रमाणात उद्यापासून कमी व्हायला सुरू होईल. मात्र वातावरण कोरडं आहे असं समजू नका 4 ते 5 तारखेपर्यंत. असं का म्हणतोय, का ह्याबद्दल का बोलतोय हे देखील तुम्हाला पुराव्यानिशी मी सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि आजचा जो पाऊस आहे हा मॉडेलच्या चित्रीकरणानुसार हा सांगण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, जेव्हा मी लाईव्ह घेतो, जेव्हा मी व्हिडिओ बनवत असतो त्यावेळेस कॉल प्लीज करू जाऊ नका, सगळा डिस्टर्ब होतोय. कालचा लाईव्ह देखील आपला त्या कारणामुळे बंद पडला आहे. ठीक आहे, ठीक आहे, आपण मेन विषयाकडे वळूयात. आपला जो पाऊस आहे आजचा तो आपण सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर नाशिक क्षेत्रामध्ये दुपारनंतर 1-2च्या सुमारास पुन्हा एकदा ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसंही नागपूर, अकोला, अमरावतीमध्ये आजही सध्या ढगाळ वातावरण चालू आहे. तर मालेगाव परिसरामध्ये, नाशिकच्या धुळे साईडच्या जो मालेगाव परिसर आहे, मनमाड परिसर आहे, इकडेही आज काही ठिकाणी मोजक्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परवा दिवशी सांगितलेल्या लाईव्ह तसेच व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काल देखील जळगाव, नंदुरबार, शहादा परिसरामध्ये, बुलढाण्याच्या वरती भाग मलकापूर साईडला, तसेच अकोल्याच्या वरचा तेल्हारा वगैरे परिसरामध्ये काल देखील पाऊस झाला. आज देखील या भागामध्ये उत्तर साईडला पाऊस होण्याचे चान्सेस तितक्याच अधिक प्रमाणामध्ये स्पष्ट मॉडेल व्यक्त करत आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रामध्ये आजही ढगाळ वातावरण आहे. धुळीचा जो तीव्रता आहे दुपारनंतर थोडी क्लिअर होईल, पण ढगाळ वातावरण त्यानंतर पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड परिसरामध्ये आजही हलक्या ते मध्यम धारा उतरण्याचे चान्सेस आहेत. देऊळगाव राजा तसेच देऊळगाव मही, लोणार, मेहकर परिसरामध्ये मोजक्या ठिकाणी आजही पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. पण वारे तुम्ही स्क्रीनवर पाहतात त्या पद्धतीने तीव्रता असल्यामुळे बाष्पांची जी संख्या आहे ती पांगापांगी होण्याचे चान्सेस तितक्याच अधिक प्रमाणात आहे. सातारा, कोल्हापूर, सांगली, पंढरपूर, बीड, धाराशिव, केज, माजरसुंबा तसेच वडवणी, माजलगाव, लातूर परिसरात देखील ढगाळ वातावरण आजही पाहायला मिळणार आहे. पण वाऱ्याचा जो जोर आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहताय त्याच पद्धतीने अधिक असल्यामुळे ही जी तीव्रता आहे ही पावसाच्या बाबतीत कमी प्रमाणात राहील. ज्या भागांना आपण पाऊस सांगितला आहे त्या भागातील शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमच्या भागातला जो पाऊस आहे तो वाऱ्याच्या तीव्रतेमुळे अधिक अधिक प्रमाणात तो पडत नाही. मात्र वारं, काहूर, मेघगर्जना देखील तुमच्या भागात याआधी झालेली आहे. काही प्रमाणात वाऱ्याचा जो कंडिशन आहे ती नागपूर शहरालगत जरा कमी प्रमाणात दिसते. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, नागपूरच्या आणि भंडाऱ्याच्या भागामध्ये वाऱ्याचा जोर थोडा कमी प्रमाणात राहतोय. गरमीचं प्रमाण देखील अधिक वाढणार आहे. चंद्रपूरपासून उत्तरेस भंडारा, नागपूर, गोंदिया परिसरामध्ये आजही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. संध्याकाळच्या वेळेला